नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी मानले उपमुख्यमंत्र्यांचे आभार. वाढत्या तापमानामुळे सिग्नलवर बांधले पालिकेनं जाळीचं छप्पर आणि मध्यवर्ती कारागृहात ठाणे मुक्ती दिन साजरा. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समस्या सेवा समाधान या त्रिसूत्रीवर आधारित जनसंवाद उपक्रम सुरू करण्यात आला आहे. शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैद्य आणि विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांच्या माध्यमातून जनसामान्यांच्या प्रश्नांचं निराकरण केलं जात आहे. या उपक्रमाअंतर्गत मंगळवारी आनंदाश्रम इथे नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी आणि गुरुवारी ठाणे महापालिकेत महानगरपालिकेच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी विशेष बैठकांचं आयोजन केलं जातं. सत्तावीस मार्चला झालेल्या जनसंवाद बैठकीत महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी विविध महत्त्वाचे मुद्दे मांडले. थकीत वेतन, पाणी बिलाच्या तक्रारी, वारसा हक्काच्या नोकऱ्या, पदोन्नती, घंटागाडी कामगारांचं वेतन यासारख्या विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. तर यावेळेला कर्मचाऱ्यांनी विशेष आभार मानलेत. महानगरपालिकेतील चौतीस कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपीची ऑर्डर अनेक वर्षांपासून मिळालेली नव्हती. ही समस्या जनसंवादमध्ये मांडण्यात आली. तातडीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ही समस्या सोडवण्यात आली. चौतीस कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी ऑर्डर देण्यात आली आहे. तसंच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची देणी बाकी होती. ही समस्या मांडण्यात आली होती. त्यावर तातडीनं तोडगा काढण्यात आला आणि एकशे ऐंशी कोटींची देणी देण्यात आली. आज सर्व कर्मचाऱ्यांनी अशोक वैद्य आणि मनोज शिंदे यांचे विशेष आभार मानले. यावेळी अनिता बिर्जे तसंच अन्य पदाधिकारीही उपस्थित होते.
आमचे उपमुख्यमंत्री पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतली आणि त्यांचा वसा पुढे चालू ठेवला. हे होत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री बनण्याचा त्यांना लाभ मिळाला. मुख्यमंत्री जरी असले तरी ते कॉमन मॅन सारखे या ठिकाणी वागत होते. आज ते deputy C M dedicated to common man म्हणून ते या ठिकाणी वागत आहेत. आणि मग युती सरकारचा सर्वसामान्य गरीब माणसाला फायदा कसा व्हायला पाहिजे, गरीब माणसाच्या अडीअडचणींना कसं युती सरकार उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या प्रश्नाला कसं सामोरं जाता आलं पाहिजे, त्यांचं समस्या समस्याचं निवारण कसं करता आलं पाहिजे, या सर्व गोष्टीसाठी त्यांनी आम्हाला आम्हाला सूचना केला की तुम्ही ठाण्यामध्ये दिघे साहेबांची जी प्रथा चालू केली होती ती मी पुढे चालवली, ती ती तुम्ही पुढे चालू ठेवा. कारण आज ते महाराष्ट्राचे एक जबाबदार नेते, शिवसेनेचे जबाबदार नेते म्हणून काम काम करतात आहेत. आणि उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये नागरिकांचे प्रश्न सुटावेत अशा सूचना दिल्यानंतर ठाण्यामध्ये देखील आम्हाला सूचना दिल्यानंतर आज आम्ही मंगळवारी आनंदाश्रम आणि गुरुवारी महानगरपालिकेच्या संबंधित प्रश्न घेऊन या ठिकाणी बसतो आहोत. अशोक वैती साहेब, आम्ही ही सर्व टीम या ठिकाणी कार्यरत आहे आणि तुमच्या माध्यमातून.
अनेक प्रश्न तातडीने सोडवले जात आहेत. आज आभार व्यक्त करण्यात आले, काय सांगाल?
अ, आपण जे आता विचारणा केली खऱ्या अर्थाने बरोबर आहे. या ठिकाणी नागरिक बरेचसे प्रश्न घेऊन येत आहेत. काही ठाणे महापालिकेचे कर्मचारी असतील की ठाण्या ठाणे महापालिकेच्या हद्दीत लोक राहणारे असतील, काही पाण्याचे प्रश्न असतात किंवा टॅक्सच्या संदर्भात असतील किंवा इतरही बिल्डरची फसव बिल्डर फसवणूक करत असतील, काही जागा अजूनही विस्थापितांची पुनर्वसन झाले नाही, असे अनेक प्रश्न या ठिकाणी येत असतात. आपण पाहिलं असेल की आज जो प्रश्न सुटलेला आहे, दोन प्रश्न गेल्या दोन चार पाच दिवसापूर्वी मागच्या गुरुवारी प्रश्न मांडला आणि ह्या गुरुवारपर्यंत सुटला. जे चौतीस कर्मचारी होते, अनेक दिवसापासून त्यांचे कायमस्वरूपीची ऑर्डर मिळाली नव्हती. या संदर्भात आम्ही शिंदे साहेब, आपले आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना सांगितलं आणि तशा प्रकारचं त्यांनी आयुक्तांना फोन केले, त्यांचा पाठपुरावा देखील आम्ही केला आणि आज पाठपुरावा केल्यानंतर त्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर दोन दिवसापूर्वी मिळाली. खऱ्या अर्थाने सेवा जी आपण करतोय त्याच्यामध्ये त्यांना आनंद मिळाला, तो समाधान आहे आमचा. समस्या, सेवा आणि समाधान ह्या आपण ह्याच्याखाली काम करतोय. आणि त्यानंतर काही देणी काही देणी होती महापालिकेची, जे
ठाणे महापालिका क्षेत्रात तापमान चाळीशीपर्यंत पोहोचले, त्यामुळे वाहनचालक उन्हाच्या चटक्याने बेजार झालेत. त्यामुळे सिग्नल परिसरात पालिकेनं जाळीचं छप्पर बांधलं असून दुपारच्या वेळेस पाल चालकांना दिलासा मिळतोय. सध्याच्या तापमानाची तीव्रता पाहता गरज असेल तरच घराबाहेर पडा, असं देखील जिल्हा आरोग्य विभागाकडून सांगण्यात आले. वाढत्या उन्हाची समस्या लक्षात घेता ठाणे महापालिका वाहनचालक आणि प्रवाशांच्या मदतीला धावली आहे. पालिकेनं प्रायोगिक तत्वावर गोखले रोडवरून तीनहात नाक्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर जाळीचं आच्छादन टाकलंय. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार हा उपक्रम राबवण्यात येतोय. गोखले रोडवरील ही जाळी शंभर फूट लांब, पंचवीस फूट रुंद असून तिची उंची रस्त्यापासून वीस फूट एवढी आहे. या जाळीमुळे वाहन चालकांना काही प्रमाणात दिलासा मिळत असून शहरातील विविध ठिकाणी अशा प्रकारच्या जाळ्या टाकणार असल्याचंही पालिकेनं स्पष्ट केलं. सह्याद्री प्रतिष्ठानचे राष्ट्रीय कार्यकारिणी अध्यक्ष आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सह्याद्री प्रतिष्ठान ठाणे जिल्हातर्फे ठाण्याच्या मध्यवर्ती कारागृहात ठाणे मुक्ती दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यंदाचं हे अकरावं वर्ष होतं. या कार्यक्रमाला आमदार केळकर यांच्यासह आमदार निरंजन डावखरे, दुर्गरत्न श्रमिक गोजमगुंडे, इतिहासकार मकरंद जोशी, कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले, उपाधीक्षक भोसले, ठाणे महानगरपालिका परिवहन सदस्य विकास पाटील, सह्याद्री प्रतिष्ठानचे ठाणे जिल्हा अध्यक्ष महेश विनेरकर, आरिफ बडगुजर, संतोष साळुंखे उपस्थित होते. कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज, बाजीराव पेशवे, चिमाजी अप्पा, बलकवडे, अंजुरकर, नाईक, ढमढेरे यांच्या तसबिरींना पुष्पहार घालून फुलं वाहण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेवच्या जयघोषानं वातावरण शिवमय झालं होतं. आमदार संजय केळकर यांनी सत्तावीस मार्च सतराशे सदतीस रोजी आपले ठाणे पोर्तुगीजांच्या जोखडीतून मुक्त झालं. दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण झाली त्याची आठवण म्हणून ठाणे मुक्ती दिन साजरा केला जातो असं सांगत सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक दुर्गरत्न श्रमिक गोजमगुंडे यांच्याही कामाची माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर जिवंत ठेवायचा असेल तर त्यांनी बांधलेल्या गडकिल्ल्यांचं आपण संरक्षण केलं पाहिजे, कायम राहतील असं बघितलं पाहिजे. माझ्या मार्गदर्शनाखाली पंचवीस संघटनांची एकत्रित नुकतीच सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्यासह बैठक झाली आहे. त्यात गडकिल्ल्यांविषयी, दुर्ग संवर्धनाबाबत तर चर्चा झालीच, पण महत्त्वाचे बारा किल्ल्यांना जागतिक वारसा मिळावा याकरता प्रयत्न सुरू असल्याचंही आमदार केळकर यांनी सांगितलं. सह्याद्री प्रतिष्ठान ही सर्वात मोठी संस्था असून त्याचं काम दूरवर सुरू आहे. तीस हजारच्या वर प्रतिष्ठानचे सभासद आहेत. आमदार निरंजन डावखरे यांनी जो इतिहास विसरतो त्याचं भवितव्य निश्चितच अंधारमय असतं असं सांगून शालेय विद्यार्थ्यांना अशा कार्यक्रमात आणून इतिहास सांगितला पाहिजे असं मत व्यक्त केलं. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमात राज्यातील महापालिका क्षेत्रात ठाणे महापालिकेचा चौथा क्रमांक आलाय. गतवर्षी पालिकेस आठवा क्रमांक मिळाला होता. जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात क्षयरोग निर्मूलनासाठी करण्यात आलेले उपचार, रुग्णांची काळजी, औषधोपचारासाठी पाठपुरावा तसंच क्षयरोगाविषयी जनजागृती, स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून रुग्णांना केलेलं सहाय्य इत्यादी मुद्द्यांच्या आधारे गुणांकन करण्यात आलं. त्यात ठाणे महापालिकेला राज्यातील महापालिका गटात चौथा क्रमांक मिळाला आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये ठाणे महापालिका क्षेत्रात आठ हजार एकशे त्रेचाळीस नवीन रुग्णांची नोंद झाली, तर सहा हजार नऊशे छत्तीस रुग्णांनी निक्षय पोषण योजनेचा लाभ घेतला. एकूण पाच हजार सातशे बहात्तर रुग्णांचे क्षयरोगाचे उपचार पूर्ण झाले असून उर्वरित रुग्णांची उपचार प्रक्रिया सुरू आहे. क्षयरोग मोहिमेअंतर्गत पाच लाख सत्याहत्तर हजार एकशे नव्वद संशयित रुग्णांची तपासणी करण्यात आली. ठाणे मध्यवर्ती कारागृह, मनोरुग्णालय, बांधकाम साईट्स, मॉल इत्यादी ठिकाणी एक्स रे मशीनद्वारे कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली. तसंच महापालिका क्षेत्रात घरोघरी तपासणी मोहीम राबवण्यात आल्याची माहिती पालिकेचे शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील यांनी दिली. दरवर्षी ठाणे महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यापूर्वी मे आणि जून महिन्यांमध्ये झाडाच्या धोकादायक फांद्यांची छाटणी केली जाते. मात्र पावसाळ्यात वादळी वाऱ्यामुळे आणि अन्य नैसर्गिक कारणांमुळे काही झाडं उन्मळून पडतात, ज्यामुळे नागरिकांच्या जीवास आणि मालमत्तेस धोका निर्माण होतो. याच पार्श्वभूमीवर संभाव्य धोके टाळण्यासाठी द यावर्षी नियोजित वेळेच्या दोन महिने आधीपासूनच म्हणजे मार्च महिन्यापासून धोकादायक फांद्या काढण्याच्या मोहिमेची सुरुवात करण्यात आल्याची माहिती ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिली आहे.
पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार शहरातील प्रमुख रस्ते, पदपथ, सार्वजनिक ठिकाणं, शाळा, रुग्णालयं, उद्यानं, चौक, बसस्टॉप आणि रहिवासी परिसरातील धोकादायक फांद्यांची छाटणी करण्यात येते. पावसाळ्यात विद्युत तारा आणि झाडांच्या फांद्यांचा संपर्क होऊन अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन तांत्रिक दृष्टीनं ही छाटणी केली जाते. त्यासाठी प्रभाग समितीनिहाय सर्वेक्षण करण्यात आलं असून सुमारे सहा हजार तीनशे सदुसष्ट झाडांच्या धोकादायक फांद्या काढण्यात येत आहेत, असं अतिरिक्त आयुक्त माळवी यांनी स्पष्ट केलं. नौपाडा कोपरी नऊशे चोपन्न, उथळसर सातशे अठ्ठ्याण्णव, लोकमान्य नगर सावरकर नगर सातशे सत्त्याऐंशी, वागळे सातशे सदतीस, माजिवडा मानपाडा एक हजार एक्क्याण्णव, वर्तकनगर एक हजार तीनशे एक, कळवा चारशे तेवीस, मुंब्रा आणि दिवा दोनशे शहात्तर इथे झाडांचं सर्वेक्षण झालंय. शिवाय आत्तापर्यंत सुकलेली सुमारे दीडशे झाडं निदर्शनास आली असून याबाबतची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ती झाडंही तोडण्यात येणार आहेत. उन्हाळ्यात झाडांच्या सावलीचा जास्तीत जास्त लाभ नागरिकांना मिळावा आणि झाडांची नैसर्गिक वाढ अबाधित राहावी यासाठी अत्यावश्यक असेल तिथेच धोकादायक फांद्यांची छाटणी केली जाते. या दरम्यान झाडांवरील पक्ष्यांची घरटी आणि इतर जैवविविधता सुरक्षित ठेवण्यासाठी विशेष काळजी घेतली जात असल्याचंही अतिरिक्त आयुक्त माळवी यांनी सांगितलं.
आपण दरवर्षी जे वृक्ष छाटणी करतो पावसाळ्याच्या आधी, धोकादायक स्थितीत असलेले जे वृक्ष असतील, त्यांच्या फांद्या असतील, त्याच्यावर आपण कारवाई म्हणून आपण पंधरा मे पासून दरवर्षी आपण वृक्षांची छाटणी करतो. फांद्या धोकादायक फांद्या असतो, परंतु यावेळेला माननीय आयुक्त महोदयांनी ती कार्यवाही लवकर करावी, जेणेकरून पावसाच्या आधी कुठलाही पद्धतीचं वृक्ष छाटणीचं एखादं काही राहू नये आणि त्यात पावसाळ्यामध्ये धोका निर्माण होऊ नये, यासाठी आपण पंधरा मार्च पासून शहरामध्ये प्रभाग समितीने आहे धोकादायक झाडांच्या फांद्यांची छाटणी मोहीम सुरू केलेली आहे. त्यासाठी आपण जे काही सार्वजनिक ठिकाण असतील, उद्यान असतील, पदपथ असतील, बस स्टॉप असतील, या सर्व ठिकाणी जे काही धोकादायक स्थितीत असलेल्या झाडांच्या फांद्या असतील ते आपण छाटणीचं मोहीम सुरू केलेली आहे. साधारणपणे शहरामध्ये सहा हजार तीनशे सदुसष्ट झाडांचं आपण सर्वेक्षण केलंय प्रभाग समितीने आहे आणि त्या झाडांचं आपण आत्ता छाटणीला सुरुवात करतोय. कुठलीही सावली नष्ट होणार नाही याची काळजी घेऊन, आता उन्हाळा कडक उन्हाळा याची जाणीव आम्हालाही आहे, परंतु हे करत असताना आपण त्या झाडाची सावली नष्ट होणार नाही, केवळ ज्या धोकादायक स्थितीत असलेल्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये सावलीला बाधा येणार नाही अशाच पद्धतीचं ट्रिमिंगचं नियोजन आपण केलेलं आहे. प्रभाग समितीने आहे आपण तशी मॅनपॉवर मशिनरी उपलब्ध करून दिलेली आहे, त्याच्यावर आपण कंत्राटदारांना सूचना दिलेल्या आहेत, आमचे अधिकारी तैनात केलेले आहेत प्रत्येक प्रभाग समितीने आहे आणि त्याच्यावर प्रभाग म्हणजे झोन नुसार आपण वर आपले वरिष्ठ अधिकारी त्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी आपण नियुक्त केलेलं आहे. त्याच्यामुळे अतिशय व्यवस्थितपणे झाडाला बाधाही होणार नाही आणि अनावश्यक वृक्ष छाटणी होणार नाही याच्या सूचना आपण ऑलरेडी त्या ज्या ठेकेदारांनी दिलेल्या आहेत.
ठाणे, मुंबई आणि नवी मुंबई परिसरात गाळ्यांचं शटर उचकटून चोरी झाल्याची घटना घडली होती. या चोरट्यांनी एकाच रात्रीत चौदा ठिकाणी चोरी केल्याचं समोर आलं. या प्रकरणी दोघा आरोपींना ठाणे गुन्हे शाखा घटक एक ठाणे यांनी अटक केली असून त्यांच्याकडून दोन लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत असून ठाणे पोलीस आयुक्तालयातील नौपाडा परिसरात एकाच रात्री सलग चौदा गाळ्यांचं शटर उचकटून चोरी झाल्याची घटना घडली होती. या चोरी केल्याबद्दल नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा घटक एक ठाणेकडून करण्यात येत होता तपास. या तपासात गुन्ह्यांचं समांतर तपासामध्ये गुन्हा घडला त्या ठिकाणचं सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं. सीसीटीव्ही फुटेज तपासून गुन्हा केलेल्या व्यक्तीच्या वर्णनावरून त्यांचे ठाणे रेल्वे स्टेशन आणि मीरा रोड आणि उल्हासनगर या मार्गक्रमणातील एकूण शंभर सीसीटीव्ही फुटेजची बारकाईनं पडताळणी करण्यात आली. तसंच करण्यात आलेल्या तांत्रिक विश्लेषणामध्ये आरोपीच्या वर्णनांवरून स्थानिक रिक्षाचालक, हॉटेल व्यावसायिक यांच्याकडे तपासणी करून आरोपी महंत भाने कामी आणि विष्णू रघुवा कामी या दोघांना वीस मार्च रोजी अटक केली आहे. दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतलेले महंत कामी आणि विष्णू कामी या दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली आहे. तसंच त्यांच्याकडून दोन लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर या चोरट्यांनी आणखीन कुठे चोरी केली आहे का याचा तपास पोलीस करतायत. नारपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या घरफोडी चोरी प्रकरणाचा तपास करताना गुन्हे शाखा घटक दोननं मोठी कामगिरी केली आहे. पोलिसांनी सराईत गुन्हेगारांना अटक करून चोवीस पूर्णांक बासष्ट लाख रुपयांचे सव्वीस लॅपटॉप आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल हस्तगत केली आहे. सात मार्च रोजी दाखल गुन्ह्याच्या तपासात सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी आरोपींचा शोध घेतला. कर्नाटकमधील यादगीर जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील कन्याकोळ तांड्यात छापा टाकून दिलीप बसवराज चव्हाण आणि अर्जुन मुन्नू राठोड यांना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून तेवीस पूर्णांक चाळीस लाखाचे सव्वीस लेनोवा लॅपटॉप आणि एक पूर्णांक पंचवीस लाखांची मोटारसायकल असा एकूण चोवीस पूर्णांक पासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही भिवंडी पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई डॉक्टर पंजाबराव उगले, अप्पर पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनावणे आणि त्यांच्या पथकानं सहभाग घेतला होता. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी मानले उपमुख्यमंत्र्यांचे आभार. वाढत्या तापमानामुळे सिग्नलवर बांधले पालिकेनं जाळीचं छप्पर आणि मध्यवर्ती कारागृहात ठाणे मुक्ती दिन साजरा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सायलेक आदर्शनगर कोलवाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.